नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल. आवक आलेली 1038 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल. आवक आलेली 11 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल. आवक आलेली 2867 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल. आवक आलेली 250 क्विंटलची. किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल. आवक आलेली 34 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1628 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल. आवक आलेली 2000 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल. आवक आलेली 19,801 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. पुढची बाजार समिती कराड जात आहे हलवा. आवक आलेली 150 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा. आवक आलेली 126 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा. आवक आलेली 50 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली 17,327 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड. आवक आलेली 260 क्विंटलची. किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 1697 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली 330 क्विंटलची. किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. पुढची बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 5296 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.